नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आम्ही काल म्हणालो आणि खरंच तुम्ही बघता बघता 20,000चा टप्पा पार करून दिलात. सगळ्यांचे परत एकदा मनपूर्वक धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज Maharashtra मध्ये शेवटच्या टप्प्याचं मतदान होतंय मुंबई पट्ट्यातलं आणि त्या निमित्तानं फार एक गंमतशीर विषय समोर आलेला आहे. फक्त Maharashtra पुरतं नाही, खरं तर सगळ्या भारतातलाच हा विषय आहे की मुस्लिम मतदान गेलं कुठे. ही चर्चा मोठ्या प्रमाणात चालू आहे. पहिले 4 टप्पे संपले, जास्तीत जास्त जागा 350 375पर्यंत जागा झाल्यात आणि आता हा टप्पा म्हणजे अजून वरच्या 100 जागा होत आहेत. ही चर्चा चालू असण्याचं कारण असं आहे की ज्यांना असं अपेक्षा होती की हे सगळंच्या सगळं गठ्ठा मतदान आपल्याला मिळेल, इंडी आघाडी स्वतःला सेक्युलर समजून घेत होती किंवा Mahavikas Aghadi या Maharashtra मधली गोष्ट आहे, आपण सेक्युलर आहोत आणि आपली मतं ही सगळी आपल्याकडे येतील. नेमका इथला घोळ असा झालेला आहे महाविकास आघाडीचा Maharashtra मध्ये की तुम्ही Shivsena ला तुमच्याबरोबर घेतल्याच्या नंतर ती Shivsena भले फुटली फुटो, उद्धव ठाकरेंची Shivsena यांच्या म्हणण्याप्रमाणे खरी आहे. अडचण अशी झाली म्हणजे हे सगळे लिब्रांडू पत्रकारच जास्त सांगता येतं आमच्यापेक्षा. यांचं असं म्हणणं होतं की जो एक कट्टरपंथी Shivsena चा मतदार आहे तो हिंदुत्ववादी मतदार आहे, त्याच्यामुळे तो या तथाकथित सेक्युलर आघाडीकडे येणार नाही. उलट सेक्युलर आघाडीचा जो मतदार आहे तो Shivsena च्या उमेदवाराला मतदान करणार नाही. आता मुंबईला हे तुमच्यापुढे Video येते तेव्हा मुंबईला मतदान चालू आहे आणि ह्या सगळ्यांना भीती अशी आहे की मुंबईमधला जो मुस्लिम मतदार आहे तो मुस्लिम मतदार Shivsena चं चिन्ह भले ते धनुष्यबाण असो किंवा उद्धव ठाकरे गटाला मिळालेलं मशाल असो, त्याच्यावरती मतदान करणार नाही. मी तुम्हाला एक छोटा प्रसंग सांगतो. या छत्रपती संभाजीनगरमध्ये जिथून बाळासाहेब ठाकरेंनी खान पाहिजे का बाण पाहिजे अशी जी भाषा केली होती किंवा मुसलमानांच्या बाबतीमध्ये फुली फुलींनो, मी तो शब्द वापरत नाही कारण की असंसदीय आहे आणि परत आमच्यावरती केस व्हायची, जा तिकडं पाकिस्तानमध्ये, असं बाळासाहेब ठाकरे या संभाजीनगरमध्ये म्हणायचे. हिरवी पिलावळ म्हणायचे, मुलायम सिंग यांना मुल्ला मुलायम म्हणायचे किंवा ममता बॅनर्जीला आता ममता बानो असं म्हणतात, आताची गोष्ट आहे. ह्या सगळ्यांनी अशी जी सगळी भाषा सेट केली होती, कालपर्यंत जे सगळे दंगे व्हायचे किंवा दंगे सदृश परिस्थिती व्हायची किंवा मुस्लिमांचा धाक दाखवून हिंदू मतं एकत्र, हे सगळं समोर असताना हे इथलीच गोष्ट आहे, ते चंद्रकांत खैरे आज तथाकथित सेक्युलर उमेदवार म्हणून उभे, तर त्यांना मुस्लिम मतदान करतील का? म्हणजे त्यांनी केलं असेल का? 13 तारखेची गोष्ट आहे. एक छोटासा प्रसंग घडलेला तुम्हाला मी सांगतो. एका डॉक्टर मित्राकडे बसलेलो असताना त्यानं जे सांगितलं, काही सुशिक्षित मुस्लिम डॉक्टर आणि ह्याचे मुस्लिम जे काही पेशंट होते, रुग्ण, त्यांनी यांना असं सांगितलं की आम्ही चंद्रकांत खैरेला मतदान करतो आहोत आणि तुम्ही चंद्रकांत खैरेला मतदान करा. ते सांगण्यामागे उद्देश असा होता की सगळ्यांना असं वाटत होतं की मुस्लिम मतदार म्हणजे जिथं खासदार आहे निवडून आलेला इम्तियाज जलील सारखा MIMचा, त्याच्या पाठीमागे जाईल.
संपूर्ण भारतामध्ये ओवैसीच्या शिवाय दुसरी जागा जी निवडून आलेली होती ती इथली होती, इम्तियाज जलील यांच्या रूपाने MIMची. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे जर मुसलमानांचा एक खासदार निवडून आला असेल तर स्वाभाविकपणे मुस्लिमांचं मतदान तिकडे जाईल. यावेळेस पहिल्यांदा संभ्रम असा तयार झाला, त्या त्यांनी सांगितलेल्या किस्स्यावरून मला, त्या प्रसंगावरून मला लक्षात आलं, पहिल्यांदा संभ्रम असा तयार झाला की जर आपण अशा पद्धतीनं एखाद्या कट्टरपंथीय चेहऱ्याच्या पाठीमागं गेलो तर प्रतिक्रिया म्हणून उरलेले हिंदू एका ठिकाणी जातील आणि मग आपल्याला जे नको आहे तेच घडेल यांच्या म्हणण्याप्रमाणे. म्हणजे मग परत हिंदुत्ववादी सगळा पक्ष निवडून येईल की जो आधी निवडून येतच होता. म्हणून त्यांनी असं सांगितलं मधला मार्ग म्हणून आम्ही पण अशा माणसाला, उमेदवाराला मत देतो आहोत की जो आता सेक्युलर आहे, चंद्रकांत खैरेसारखा, मशाल म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाचा, शिवसेनेचा, तुम्ही पण त्यांना मतदान द्या. आता हा जो डिलेमा Maharashtra भारताचा आपण बाजूला ठेवूया, Maharashtra पुरतं मी तुम्हाला सांगतो, 48 मतदारसंघ आहेत. मुसलमानांच्या दृष्टीनं ह्या 48 मध्ये आपण सगळ्या 48 जागी ह्यांना तथाकथित सेक्युलरच्या नावाखाली म्हणून महाविकास आघाडीला मतदान करायचं असं आपण गृहीत धरू. याच्यातल्या 21 जागी उद्धव ठाकरेंचे उमेदवार उभे आहेत महाविकास आघाडीकडून. तिकडं तर समजा ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळेच हिंदुत्ववादी आहेत, त्याच्यातले अजित पवारांचे 4 आणि राष्ट्रीय जनता पक्षाचे महादेव जानकर हे एक, असे 5 जर वगळले तर 43 ते 43 उमेदवार ह्यांच्या दृष्टीनं हिंदुत्ववादी आहेत, म्हणजे त्यांना मतदान करायचं नाही हे आपण समजू शकतो ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आता अडचण अशी आहे की आता जे मतदान चालू आहे मुंबईमध्ये, जे मतदान झाले त्याच्यामध्ये 21 ठिकाणी हे तथाकथित मुस्लिम हे सेक्युलर म्हणून शिवसेनेच्या ह्या 21 उमेदवारांच्या पाठीशी उभे राहतील का? ही जी संभ्रमाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, तथाकथित सेक्युलर उमेदवारांनी सेक्युलर उमेदवार निवडून दिले हे आपण समजू शकतो, हिंदुत्ववादी मत हिंदुत्ववादी पक्षाकडे गेले हे पण आपण समजू शकतो. एरवी जे व्हायचं की हिंदू मतदान वेगवेगळ्या पद्धतीनं त्याची फाटाफूट व्हायची किंवा ते एक गठन असायचं, असं जे सगळं मांडलं जायचं त्याला स्वतःला काउंटर ह्या Maharashtra मधल्या संभ्रमित झालेल्या मुस्लिमांनीच आता सिद्ध करून दिलेलं आहे की उलटं असं झालेलं आहे की आता मुस्लिम मतं संभ्रमित अवस्थेत झालेली आहे. जर भाजप सेनेला हरवायचं असेल तर समोर जो पर्याय उभा आहे तो दुसऱ्या शिवसेनेच्या रूपानं आहे. ही जी अडचण सगळ्यात मोठी होऊन बसलेली की ज्यांनी कालपर्यंत खान पाहिजे का बाण पाहिजे अशी भाषा वापरली होती ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि माझं जे मूळ माझा जो गाव आहे परभणी, जिथं माझं अजूनही मतदान आहे, त्या परभणीमध्ये या दोन ठिकाणाहून भाषा काय आली होती, खान पाहिजे का बाण पाहिजे.
मुंबईचे बॉम्बस्फोट असो, बाबरीचा ढाचा कोसळणं असो, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी ज्या कडक पद्धतीने हिंदुत्वाची भूमिका घेतली होती, मुस्लिमांना वाटेल तसे अपशब्द वापरलेले होते, हे सगळं समोर असताना त्याच बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धव ठाकरे आता हिरवी कफनी जर पांघरून तुमच्या समोर आलेले असतील तर त्याच्यावरती विश्वास किती ठेवावा ही त्यांच्यासाठी संभ्रमाची गोष्ट आहे. आणि जे कट्टर शिवसैनिक आहेत की ज्यांचं निष्ठा हिंदुत्ववादाशी आहे, या सगळ्यांनी पुरोगामी पत्रकारांनी काय थेरी मांडलेली होती की Shivsena जरी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट जरी आपल्याबरोबर आला तरी कट्टर शिवसैनिक येईल की नाही की, कारण की त्याला हिंदुत्ववाद पाहिजे. म्हणून ह्यांनी तथाकथित सेक्युलर ह्याला काउंटर करायला म्हणून वंचित बहुजन आघाडीला आपण बरोबर घेऊयात अशी मांडणी ह्या सगळ्या पत्रकारांनी, तुम्ही एक 2 महिन्या 3 महिन्यापूर्वीचे Video आणि बातम्या पहा. पण जसं जसं जागा वाटप पुढं पुढं सरकत गेलं आणि ती फाटाफुटी झाली आणि वंचित बहुजनचं आणि महाविकास आघाडीचं काही जमलं नाही, म्हणजे हा सगळा संभ्रम कोणाच्या बाबतीत चालू आहे लक्षात घ्या. सगळे सेक्युलर पक्ष एक असं आजही Maharashtra त नव्हे संपूर्ण भारतामध्ये मायावतीचा बहुजन समाज पक्ष सगळ्यात जास्त 428 जागा लढते की जितक्या Congress लढत नाही. Congress च्या 320 322 काहीतरी जागा आहे, त्याच्यापैकी त्यांनी फक्त 19 ठिकाणी मुसलमानांना उमेदवारी दिलेली आणि मायावतींनी 35 जणांना दिलेली. ह्यांचं जी अडचण होऊन बसलेली आहे Maharashtra च्या पातळीवर तर आहेच, अखिल भारतीय पातळीवरती फार मोठ्या प्रमाणात स्थानिक पक्ष म्हणजे ममता बॅनर्जी स्वतंत्रपणे लढत आहेत, YS Jaganmohan रेड्डीचा पक्ष तेलंगणा आंध्रामध्ये स्वतंत्रपणे लढत आहे, बीजू पटनायक हे सुद्धा तथाकथित सेक्युलर मतांमध्ये सहभागी, ते वेगळे लढत आहेत, ते इंडिया आघाडीचा भाग नाही आहे. केजरीवालांचा पक्ष पंजाबमध्ये वेगळा लढतो आहे, डावे केरळमध्ये वेगळे लढत आहेत, म्हणजे या आणि त्या उत्तर प्रदेशमध्ये मायावती वेगळ्या लढत आहेत. त्याच्यानंतर बिहारमध्ये जी सगळी धुसफूस झालेली त्याच्यामुळे काही बंडखोर उभे राहिलेले आहेत. म्हणजे आणि Maharashtra मध्ये तुम्हाला मी सांगितली परिस्थिती, Shivsena ला जवळ केल्यामुळे ते तथाकथित सेक्युलर मतं, मुसलमानांची मतं ही संभ्रमामध्ये गेलेली आहे. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की उत्तर प्रदेश, त्याच्यानंतर बिहार, त्याच्यानंतर पश्चिम बंगाल, त्याच्यानंतर Maharashtra ही 4 मोठी राज्य आहेत. तमिळनाडू आपण एक वेळ समजू शकतो की त्यांची पूर्णपणे आघाडी शाबूत आहे म्हणून. त्याच्यानंतर केरळ, त्याच्यानंतर तेलंगणा जिथे 25 खासदार जिथून निवडले जातात, आंध्र प्रदेश, ही 7-8 अशी मोठी राज्य आहेत. म्हणजे जवळपास 300 असे लोकसभेचे मतदारसंघ आहेत की त्या ठिकाणी भाजपची आघाडी ते एक संघ आहेच आहे, पण त्याच्या विरोधामध्ये जी सगळी इंडी आघाडी उभी राहिलेली होती ती एकसंध नाहीये. ती एकसंध नसण्याचा तोटा मुस्लिम मतांच्या बाबतीमध्ये असा होतोय की त्यांना तो संभ्रम तयार झालेला आहे की आता आपण जायचं कुठं. जसं Maharashtra मध्ये मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगितलं, Shivsena च्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मशाल चिन्ह पक्षाच्या मशाल चिन्हावरती 21 जण उभे आहेत. ह्या 21 मतदारसंघामध्ये हे सगळे जे काही सेक्युलर पक्षांना मत देणारे कट्टरपंथी मुसलमान आहेत, सगळे मुस्लिम मत आहेत, त्यांनी जायचं कुठं?
आणि त्यांची जी फाटाफूट होईल ती आपसूक कोणाच्या पथ्यावरती पडेल, ती भाजप सेनेच्या पथ्यावरती पडेल. म्हणजे इथंच नाही, भारतभरची ही परिस्थिती आहे. आणि ह्याचा परिणाम असा होईल की जे काही मुस्लिमांचं म्हणून राजकारण करायचं होतं ते तशा पद्धतीनं करता येत नाही. आणि झालं असं की ही जी 15% मतं आहेत त्याच्यावरती सगळ्यांनी अतिरिक्त असा भर दिला, सगळे त्याच 15%च्या मागं लागले आणि उरलेले ज्या 85%तला जो मोठा वाटा आहे राम मंदिराच्या नावाखाली, हिंदुत्वाच्या नावाखाली, आणि त्याला आता जी नवीन जोड मिळालेली आहे ती विकासाची किंवा बाकीच्या सगळ्या कामांची, आर्थिकदृष्ट्या जी काही सगळं सक्षमता आलेली आहे त्याच्या बाबतीमधली अडचण आता अशी होऊन बसलेली आहे. तथाकथित सेक्युलर मतांचे जे ठेकेदार होते, मुस्लिम वोट बँक समजत होते, त्या सगळ्यांना आता धसकी ही बसलेली आहे की आता म्हणून त्यांनी त्याचं एक प्रत्यक्ष पुरावा कुठे मिळाला की उदाहरणार्थ या संपूर्ण Maharashtra तल्या 48 जागी एकही मुस्लिम उमेदवार या इंडिया आघाडीला देता नाही आला. आणि हा Congress वाल्यांनीच केलेला आरोप आहे की तुम्हाला मुस्लिमांची मतं पाहिजेत पण मुस्लिमांना उमेदवारी तुम्ही द्यायला तयार नाही. समाजवादी पक्षावरती केलेला आरोप आहे उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये. म्हणजे ही जी परिस्थिती आता उद्भवलेली आहे की ज्या मुस्लिम मतांचं तुम्ही लांगुल चालन केलेलं होतं ते बाटलीत बंद केलेलं भूत ज्याचा तुम्हाला फायदा होत होता ते आता बाहेर आलेलं आहे. आणि त्याचा सगळ्यात मोठा तोटा कोणाला होतो आहे तर ज्यांचं ह्याच्यावरती मदार आहे त्यांना, ज्यांनी ही मतं बाजूला ठेवून दिलेली त्यांना नाही काही फरक पडत, पण ज्यांची ह्याच्यावरती मदार होती, अजूनही मी असं मानतो Congress आणि राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवार गटाचे आणि Congress चे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे ही मतं जातील हे मी गृहीत धरतो वादासाठी म्हणून. पण Shivsena चे जे 21 उमेदवार उभे आहेत मशाल चिन्हावरती महाविकास आघाडीकडून, त्यांना ही मतं मिळतील का ही शंका त्यांनी स्वतःच व्यक्त केलेली आहे. 4 तारखेला निकाल कळेलच, पण प्राथमिकदृष्ट्या जे दिसतं आहे मुस्लिम मतांची पूर्णपणे फाटाफूट झालेली आहे. आणि ज्यांनी याच्यासाठी इतका जीव कोरडा केलेला होता, आरडाओरडा केलेला होता, त्यांचीच आता झोप उडालेली आपल्याला दिसून येत आहे. Maharashtra तला हा शेवटचा टप्पा चालू आहे. आता 12 वाजता Video तुमच्यासमोर येतो आहे. मुंबईतल्या आणि नाशिक, धुळे आणि दिंडोरी इथल्या मतदारांना विनंती, मोठ्या प्रमाणात बाहेर पडा आणि मतदान करा. धन्यवाद.